नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागील काही दिवसांपासून निर्माण झालेल्या वादळी वाऱ्यातून सावरत पुन्हा एकदा वसई विरार उत्तन भागातील मच्छीमारांनी मासेमारीला सुरुवात केली आहे. मात्र काही ठिकाणी मासेमारी करताना जेलीफिश जाळ्यात येत असल्याने मच्छीमारांच्या समोर आता आणखी नवे संकट उभे राहिले आहे. यामुळे मच्छीमारांच्या पदरी निराशा पडली आहे. वसईच्या नायगाव, अर्नाळा, पाचूबंदर, वसई, कोळीवाडा, भाईंदर उत्तन भागातील अनेक मच्छीमार बांधव हे समुद्रात व खाडीत मासेमारी करतात. या मासेमारीच्या व्यवसायावरच त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. मात्र मागील काही वर्षांपासून वातावरणातील अनियमितता, चक्रीवादळे, समुद्रातील वाढते प्रदूषण अशा विविध प्रकारच्या अडचणींमुळे माशांची आवक कमी झाली आहे. यंदाच्या वर्षी एक ऑगस्ट पासून मासेमारीचा हंगाम सुरू झाला आहे. मात्र हंगाम सुरू झाल्यापासून समुद्रात सातत्याने वादळी वारे निर्माण होत आहेत. मागील तीन महिन्यात आठ वेळा मासेमारीवरून पुन्हा माघारी परतावे लागले होते. त्यामुळे पूर्ण क्षमतेने मासेमारी करणे कठीण होऊन बसले आहे. नुकताच मुथा चक्रीवादळ आले होते. त्या चक्रीवादळामुळे आठवडाभर मासेमारी बंद ठेवावी लागली होती. या चक्रीवादळानंतर पुन्हा एकदा मच्छीमारांनी आपल्या बोटी मासेमारीसाठी समुद्रात सोडल्या आहेत. परंतु आता मच्छीमारांच्या जाळ्यात जेलफिश मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्याने आणखीनच नवे संकट उभे राहिले असल्याचे मच्छीमार बांधवांनी सांगितले आहे. जिथे जेलफिश असतात तिथे अन्य माशांच्या प्रजाती थांबत नाही, त्यामुळे मासे मिळणे कठीण झाले असल्याचे मच्छीमारांनी सांगितले आहे. सातत्याने उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तींमुळे मासेमारी व्यवसाय आधीच अत्यंत अडचणीत आहे. अशातच मासेमारांच्या जाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सापडणाऱ्या जेलफिशमुळे जाळी फाटल्याचे प्रकारही वाढत आहेत. परिणामी मच्छीमारांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. इतकेच नव्हे तर काही वेळा मासेमारांना शारीरिक दुखापत देखील होत आहेत. या गंभीर परिस्थितीचा विचार करून शासनाने तातडीने मासेमारांना मदत जाहीर करावी अशी मागणी कोळी युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष विशाल पाटील यांनी केले आहे. लाखो रुपयांचे इंधन फुकून व इतर खर्च करीत गेले. मैलोन मैल प्रवास करून समुद्रात जाळी टाकली होती, परंतु जाळी उचलताच त्यात जेलफिश आढळून आले. केलेली मेहनत व खर्च पूर्णरत वाया जाते. मागील काही वर्षात समुद्रात वाढत्या जेलफिशमुळे माशांच्या अन्य मत्स्य प्रजाती या कमी प्रमाणात आढळून येतात. त्यामुळे त्यांचा परिणाम हा मासेमारीच्या व्यवसायावर होत आहे.
एक दोन ना.
मित्रांनो, सर्व जेलीफिश आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केल्यात आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा, एवढी मोठी त्याची फाकरी असते. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त जेलीफिश आहेत. आणि हे जेलीफिश ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण दाखवू. आता हे सर्व जेलीफिश आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील. मित्रांनो बघा, सर्व मासलीतून जेलीफिश आपण वेगळे केले आहेत आणि हे उरलेले मासे आहेत. एवढीशे माशांसाठी आपण किती जेलीफिश उचलले बोटीमध्ये आणि त्याची एवढी खाज सुटली ना हाताला. हे मासे आता आपण पाण्याने धुवून घेते ना की मासे साफ होतील. आणि हाताला खाज बघा किती सुटली, तुम्हाला दाखवतो. माझ्या हातावरती चट पण आली असतील बघा, हातावरती साफ एकदम दिसतात चट. हात पण एकदम कापायला लागले. ग्लव्स घातले तरी सुद्धा ग्लव्स मधून पाणी पार होतो. आणि हातावरती बघा, हे बघा खूप सारी चट्ट आली आहेत, मोठी मोठी चट आली आहेत. इकडे पण जाम चट भरलेली आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.